शिर्डी साई संस्थानचे सुरक्षा रक्षकच सुरक्षित नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिर्डीमध्ये साई संस्थानच्या दोन सुरक्षा रक्षकांची हत्या करण्यात आली आहे. एकाच रात्रीमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी साई संस्थानच्या सुरक्षा रक्षकांची हत्या झाल्यानं साई भक्त आणि शिर्डीकरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. बघूया.
दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरलं. साई संस्थांच्या सुरक्षा रक्षकांच्या जीवावर कोण उठलं? मृतांच्या नातेवाईकांचा पोलिसांच्या नावानं आक्रोश. शिर्डीच्या साई संस्थांच्या सुरक्षा रक्षकांवर पहाटेच्या सुमारास हा असा चाकू हल्ला करण्यात आला. शिर्डीतल्या कर्डोबानगर चौकात पहिला हल्ला झाला. या हल्ल्यात सुभाष घोडे यांचा मृत्यू झाला. तर साकुरी परिसरात कृष्णा शेजूळ यांची हत्या झाली. तर चाकू हल्ल्यात कृष्णा देहरकर हे गंभीर जखमी झाले. एकाच रात्री शिर्डी संस्थांच्या दोन आणि एक खाजगी अशा तीन कर्मचाऱ्यांवर हल्ला झाल्यानं शिर्डीत भीतीचं वातावरण आहे.
मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे.
शिर्डीकरांनी या चाकू हल्ल्याची पोलिसांना पहाटे माहिती दिली, पण घटनास्थळी पोहोचण्यास सकाळी सात वाजून गेल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. शिवाय पोलीस या प्रकरणी उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचा आरोप देखील केला जातोय.
कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी उडालेले आहेत आणि प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या निमित्ताने पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा ओघाने समोर आलेला आहे. पोलीस प्रशासनाला घटना घडल्यानंतर दहा पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर पहिला घट पहिली घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला आमचे ताराचंद कोते यांनी त्यांना इन्फॉर्म केलेलं होतं. कोणत्याही प्रकारची हालचाल पोलिसांकडून झालेली नाही.
बरं, शिर्डी पोलीस स्टेशनचं इतका निष्क्रिय कारभार आहे. आपल्या साईबाबा संस्थानला मंदिराला एक पी I आहे, चार ए पी I आहे. हे लोक फक्त व्ही आय पी लोकांच्या प्रोटोकॉलसाठी इतकं मग्न असतात, त्यांना त्या गावाशी काहीच घेणं नाही. शिर्डीत अनेक प्रकारचे ड्रग्ज म्हणजे गांजा किंवा काहीतरी एम डी इंजेक्शन वगैरे हे मुंबईपेक्षा भयावह स्थिती आज शिर्डीत झालेली आहे. याला पूर्णपणे जबाबदार हे शिर्डी पोलीस स्टेशन, ह्या आमचा गंभीरतेने आरोप आहे.
शिर्डी देवस्थानकडून मोफत जेवण दिलं जात असल्यानं गुन्हेगारीत वाढ झाल्याचा दावा माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केलाय.
मी प्रसादालया बाबतीत बोललो ते याच्याशीच अनुसरून होतं की हे जे सगळे लोक आहेत भक्तांच्या बाबतीत आपला विषयच नव्हता. हे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत हे सगळं मोफत मिळाल्या कारणाने या सगळ्या प्रवृत्त्या वाढत चालल्या आणि म्हणून आज मी संस्थांना मीटिंग घेऊन त्यांना परत एकदा विनंती केली की तुम्ही या सगळ्या गोष्टीवर फेरविचार केला पाहिजे की कसं भक्तांनाच प्रसादाचा लाभ मिळेल, बाकी लोकांना नाही.
पोलिसांनी या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतलंय. साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये जगभरातून भाविक येत असतात. शिर्डीतल्या भाविकांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या रक्षकांवर असते त्याच रक्षकांची हत्या झाल्यानं शिर्डीकर आणि शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, शिर्डी, अहिल्यानगर.